जय बाबाजी. माझे नाव वत्सलाबाई जगन्नाथ पाटील मोहाडीकरताई, राहणार ओझर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. म्हाळसा माता अनुष्ठान यासाठी सगळ्या महिलांनी कार्यक्रमाला यावे ही बाबाजीतर्फे विनंती करते महिलांना. अनुष्ठान केल्याने काय होतं, घरामध्ये शांतता मिळते, सकुल सुख श समृद्धी मिळते, सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद राहतो. मुलं एकमेकाचं ऐकतात, भांडण करते नाही. गेल्या वर्षी म्हाळसा माता कार्यक्रमा टायमाला याच वेळ टायमाला माझी तब्येत अचानक बिघडली. मग मला मुलांनी डॉक्टरकडे नेले. डॉक्टरने सांगितलं की तुमच्या शरीरामध्ये सॉफ्ट ब्लॉकेज आहे, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल म्हणे. तर आमची मुलं काय म्हणे, आपण बाबाजी विषय करायचं नाही म्हणे. त्या टायमाला बाबाजी पंढरपूर आश्रमात होते. आमचा मुलगा ताबडतोब आश्रमात गेला. मला दिवशी ॲडमिट करणार होते, पण आमचा मुलगा बाबाजी विचारायला गेला. तर बाबाजींनी दाखवली ती आमची फाईल. बाबाजी काय म्हणे, तुमचं आपण ऑपरेशन करायचं नाही, आपण पण थांबून घेऊ. त्यानंतर मी डॉक्टरकडे मला डॉक्टर पण ऑपरेशन नाही सांगितलं बाबाजीने सांगितलं असल्यानंतर. त्यानंतर मी औषध माझ्या गोळ्या चालू आहे, पण त्यानंतर मी कुठे मला त्रास झाला नाही. बाबाजीचं बाबाजी बाबाजींमुळे मला खूप समाधान मिळतं आणि मला कुठे काही त्रास होत नाही. मी तुमच्यापुढे मी दिसते. जय बाबाजी, जय महात्माजी.